बातमी ईडी चौकशीची. देशात केवळ तीन टक्केच राजकीय लोकांवर ईडीनं कारवाई केल्याची माहिती मोदींनी दिली, तर सत्त्याण्णव टक्के इतर व्यावसायिकांवर ईडीनं कारवाई केल्याचं मोदी म्हणाले. त्यावर संजय राऊतांनी पलटवार केलाय. ज्या तीन टक्के राजकीय नेत्यांवर कारवाई झाली त्या सगळ्या खोट्या केसेस आहेत. इतर भ्रष्टाचारी लोकांना मोदींनी भाजपमध्ये घेतलंय असं राऊतांनी म्हटलंय.
जितने केसेस किए ना, उसमें से सिर्फ, देश को समझना, सिर्फ तीन परसेंट ही पॉलिटिकल लोग इन्वॉल्व है जिन पर एक केस हुए हैं. सत्तानवे परसेंट जिनका राजनीति से कोई लेना देना नहीं, ऐसे लोगों है को हुआ है जो कोई ड्रग माफिया है, कुछ अफसर हैं जो करप्शन करते हैं. सत्तानवे परसेंट केस उन पर हुए हैं, जेलों में वो लोग गए हैं.
मोदी खोटं बोलतायत. त्या तीन टक्के केसेस सुद्धा खोटे आहेत आणि बाकीचे सगळे भ्रष्टाचारी मोदींनी आपल्या पक्षात सामील करून घेतले. जे राजकीय लोक आहेत, जे उद्योगपती आहेत, त्याच्यावर मोदी का बोलत नाही? मोदी त्यांच्यावर का बोलत नाही? तो विषय टाळून मोदी इतर सर्व विषयांवर बोलतायत. प्रश्न राजकीय की गैरराजकीय प्रश्न नाहीये, प्रश्न तुमच्या वॉशिंग मशीनचा आहे.